ईश्वरपूरमध्ये अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार, दोन्ही आरोपी 22 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत. ईश्वरपूर शहरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली असून अवघ्या 14 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर दोन नराधमांनी सामूहिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक केली असून न्यायालयाने त्यांना 22 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही घटना 16 डिसेंबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली. इयत्ता आठवीत शिक्षण घेणाऱ्या पीडित मुलीला फूस लावून ईश्वरपूर वाळवा रोडवरील प्रकाश हॉस्पिटलच्या पाठीमागे असलेल्या निर्जन शेतात नेण्यात आले. तेथे तिच्यावर अमानुष अत्याचार करण्यात आले. अत्याचारानंतर आरोपींनी तिच्यावर मारहाण करत तिला विवस्त्र अवस्थेत तिथेच सोडून पळ काढल्याचे तपासात समोर आले आहे. भीती आणि वेदना सहन करत ही मुलगी अंधारातून तब्बल 3 किलोमीटर चालत घरी पोहोचली. तिची अवस्था पाहून कुटुंबियांना प्रचंड धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन ईश्वरपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पाहणी केली. यावेळी त्या ठिकाणी दारूची बाटली, दोन पाण्याच्या बाटल्या व कुरकुरेचे पाकिट आढळून आले. ही जागा मुख्य रस्त्यापासून आतील बाजूस व निर्जन असल्याने आरोपींनी ते ठिकाण निवडल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत दोन्ही आरोपींना अटक केली. आज त्यांना अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात हजर करण्यात आले असता सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने अधिक तपासासाठी 22 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या गंभीर गुन्ह्यात आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलिसांकडून पुरावे संकलनाचे काम वेगात सुरू असून उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.